हिंद नवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी उपस्थित राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि ज्यांच्या संकल्पनेतून हे अभियान आपण सुरू केलं ते जयकुमार गोरेजी संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाटजी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे सन्मान्य खासदार सांदीपानजी भुमरे कल्याणराव काळे इथल्या लोकप्रिय आमदार अनुराधा देव चव्हाण आमदार रमेश बोरमारे आमदार प्रशांतजी बम आमदार संजयजी आमदार संजना जाधव पद्मश्री आणि ज्यांनी बाजारचा एक पॅटर्न तयार केला ते आदर्श सरपंच आणि समाज सुधारक पोपटरावजी पवार पाणी फाउंडेशनचे अविनाशजी कोळ श्री कल्याण चव्हाण श्री सुहास सिरसाट श्री संजय खंबायथे आमचे प्रधान सचिव एकनाथ डवलेजी जितेंद्र पापळकरजी श्री अंकित श्री अतुल चव्हाण या ठिकाणी सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे पाटील त्याचप्रमाणे मनीषा चव्हाण या ठिकाणी या किनगाव ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनींनो बंधूंनो सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आज मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या शिरसाट साहेबांनी सांगितलं की मराठवाड्याला सर्व प्रकारची मुक्ती मिळाली पाहिजे ती तर आपण देऊच पण आजचा आमचा संकल्प मात्र हा आहे की या मराठवाड्याला दुष्काळापासून कायम मुक्त करण्याचं काम हे सरकार कोणी आज आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचा अमृत महोत्सवी जन्मदिवस आहे पंचाहत्तर वर्षाचे आज आमचे प्रधानमंत्री झाले आणि प्रधानमंत्र्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही कधी जन्मदिवस साजरा केला नाही आणि म्हणून आपण सगळ्यांनी ठरवलं की प्रधानमंत्र्यांचा जन्मदिवस हा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा केला पाहिजे आणि या सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने प्रधानमंत्र्यांचा संदेश कार्यरूपाने प्रत्येक का गावापर्यंत पोचला पाहिजे आणि मला आनंद आहे की त्याच निमित्त साधून आजपासन आपण प्रधानमंत्र्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या किंवा सुरू करतो आज संख्येने तुम्ही तर उपस्थित आहात पण सोबत व्हिडिओ लिंक वरन अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीतून तिथले सरपंच ग्रामसेवक आणि गावातले लोक हे आपल्याशी जुडलेले आहे त्या सगळ्यांना देखील मी इथूनच प्रणाम करतो आणि त्यांचंही मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे या देशामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी आत्मनिर्भर भारताची संकल्पना ठेवली आणि आत्मनिर्भर भारतामध्ये प्रत्येकाचा विचार हा मोदीजींनी केला आणि म्हणूनच मात्र दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात पंचवीस कोटी लोक हे बाहेर आलेले आपण बघितले आणि जगाला विश्वास बसत नाही युनायटेड देखील या शतकातला सगळ्यात मोठा चमत्कार हा भारताने घडवला आणि केवळ दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरीबीतनं बाहेर काढलं आज मोदीजींच्या आशीर्वादाने पंधरा कोटी लोक स्वतःच्या घरामध्ये राहायला गेले पन्नास कोटी घरांमध्ये शौचालय तयार झाली कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं कोट्यावधी लोकांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी विजेचं कनेक्शन गेलं या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच जे स्वप्न त्या काळामध्ये आपण पाहिलं होतं ते पूर्ण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी पूर्ण होताना आपण पाहतोय आणि म्हणूनच आपल्यालाही एक समृद्ध महाराष्ट्र घडवायचा आहे समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो केवळ समृद्ध गावातच घडू शकतो जोपर्यंत गाव गरीब किसान मजदूर यांचा विकास होणार नाही तोपर्यंत तो समृद्ध महाराष्ट्र घडू शकणार नाही आणि म्हणून अशा प्रकारच्या अनेक योजना आपण सुरू केल्या पण आपल्या लक्षात आलं योजना अनेक आहेत काही गाव फायदा घेत आहेत काही गाव मागे राहत आहेत आणि मग कुठलंच गाव मागे राहू नये या दृष्टीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण तयार केलंय की ज्या अभियानामध्ये केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या सगळ्या योजना या गावापर्यंत आपल्याला न्यायच्या व्यक्तीपर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत इतक्या योजना आहेत की गावातला कोणीही योजने बिना राहणार नाही अशा प्रकारच्या सगळ्या योजना गावाच परिवर्तन घडवणाऱ्या योजना आपल्याला या ठिकाणी करून दाखवायच्या आहेत मागच्या काळामध्ये आपण या ठिकाणी ग्राम समृद्धीचं अभियान सुरू केलं पोपटरावजींच्या नेतृत्वामध्ये अनेक गाव जी आहेत गाव मॉडेल गावं म्हणून त्या ठिकाणी आपण तयार केली पण आता आपला प्रयत्न आहे दहा गाव शंभर गाव हजार गाव नाही माझ्या आणि चाळीस हजार, हजार गावं जी आहेत ती सगळीच्या सगळी मॉडेल गाव कशी होतील हा प्रयत्न आपल्याला येत्या काळामध्ये करायचा आहे आणि त्या दृष्टीने हे अभियान आपण सुरू केलेलं आहे मुळात या अभियानाचे सात स्तंभ आपण केलेले आहेत पहिल्यांदा सुशासन युक्त पंचायत आमची ग्राम पंचायत हे सुशासनाच केंद्र झालं पाहिजे प्रत्येक व्यक्तीला पारदर्शीपणे आणि लोकाभिमुखतेने शासनाच्या योजना मिळाल्या पाहिजे शासनाच्या योजनाचा लाभार्थी कुठेतरी सरपंचाच्या भरोच्यावर ग्रामसेवकाच्या भरोशावर तलाख्याच्या भरोशावर त्या ठिकाणी बसला असं नाही तर आपला जो लाभार्थी आहे तोच खरा हकदार आहे त्याच्यापर्यंत लाभ पोहचवणं हे आपलं कर्तव्य आहे असं समजून सुशासन युक्त अशा प्रकारची पंचायत आपल्याला उभी करायची आहे आर्थिक सक्षमता देखील याच्यामध्ये कर संकलनाच्या माध्यमातनं लोकवर्गणीच्या माध्यमातन सीएसआरच्या माध्यमातन कॉन्व्हर्जन्स करायचं आहे आणि त्यासोबत शासनाच्या वेगवेगळ्या योजना देखील त्याची अंमलबजावणी करायची आहे यामध्ये आपलं जे स्वच्छ आणि हिरवेगार गाव आपल्याला करायचं आहे आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये जलयुक्त शिवांसारखी योजना आपण आणली या योजनेनं वीस हजार गावांमध्ये दुष्काळ दूर केला ही योजना वन टाईम योजना नाही आहे जलसंधारणाची कामं सातत्याने करावी लागतात जलसंधारणाच्या कामांना त्या का ठिकाणी दर तीन चार वर्षांनी पुन्हा एकदा हॉलिकलन करावं लागतं गार काढावं लागतो स्ट्रक्चर चांगलं करावं लागतं जी गाव ही कामं नीट करतात त्या गावांना कधीच दुष्काळ पाहावा लागत नाही आज आमचे पाणी फाउंडेशनचे लोक या ठिकाणी आहेत पाणी कपच्या माध्यमात पाणी फाउंडेशननी तिकडे नाम फाउंडेशननी इतकं चांगलं काम या क्षेत्रामध्ये केलंय आणि म्हणून पुढच्या काळामध्ये प्रत्येक गाव हे जलसमृद्ध असेल प्रत्येक गाव हे स्वच्छ असेल स्वच्छते करता वेगवेगळ्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत गावामध्ये कुठेही कचरा पडलेला आपल्याला दिसणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण करणार आहोत आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणही ही त्या गावामध्ये आपण करणार आहोत चौथा स्तंभ आपला मनरेगा आणि योजनांच अभिसरण आज आपण अशा प्रकारच्या योजना तयार केल्या गावातला रस्ता असो शेत रस्ता असो गावामध्ये तलाव असो गावामध्ये नाला असो त्याच असो गावामध्ये अंगणवाडी बांधायची असो या प्रत्येक गोष्टी करता मनरेगा अभिसरणाच्या योजना आपण सुरू केल्या उरलेला पैसा आपली कुठली तरी योजना देते थोडी कल्पकता केली तर गावातलं एकही काम शिल्लक राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण या माध्यमातून केली आहे आणि यातन मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील आपण करतो यासोबत ग्रामसभा महिला सभा युवक गटांना या ठिकाणी बळ देणार आहोत आपल्याला माहितीये आता आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्या गावातली जी प्राथमिक संस्था आहे सोसायटी आहे त्या सोसायटीच्या बळकटीकरणाची योजना सुरू केलेली आहे ज्या योजनेच्या अंतर्गत की केवळ सेवा संस्था नाही तर वेगवेगळ्या प्रकारचं उद्योग करणारी संस्था देखील आता त्या ठिकाणी तयार होणार आहे गावातल्या सेवा संस्थेला सतरा प्रकारचे उद्योग आता आपण त्या ठिकाणी देणार आहोत धान्य भंडारणापासून पेट्रोल पंपापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग देखील या प्राथमिक संस्थेला करता येणार आहेत ज्याच्या माध्यमातून माध्य माध्य संस्था ही आपण बळकट करणार आहोत आणि सहकाराला देखील एक मोठ्या प्रमाणात बळकटी या माध्यमातून माध्य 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 आपण देणार आहोत यासोबत उपजीविका आणि सामाजिक न्याय हा एक आपला सहावा स्तंभ आहे उपजीविकेमध्ये विशेषतः महिला बचत गटाचं सक्षमीकरण आपल्याला करायचं आहे माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी बसलेल्या आहेत माझ्या लाडक्या बहिणींना आपण पंधराशे रुपये देतो काही सावत्र भाऊ सांगतात की योजना बंद होणार आहे त्यांचा विश्वास ठेवू नका जोपर्यंत लाडके भाऊ आहेत ही योजना बंद होणार नाही नाही म्हणजे नाही पण आम्हाला केवळ पंधराशे रुपये देऊन थांबायचं नाहीये तर आमच्या लाडक्या बहिणींना अधिक सक्षम करायचं आहे म्हणून आता आपण गावोगावी त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींची पतसंस्था सुरू करतो त्यांना सोबत घेऊन त्यांची त्या ठिकाणी एक आर्थिक उलाढाल करणारी संस्था सुरू करतो त्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला रोजगार देतो आमच्या प्रवीण भाऊ दरेकरांनी तर या ठिकाणी या आमच्या लाडक्या बहिणींना एक नवीन योजना आणली आणि जिल्हा बँकेच्या वतीनं एक बिनव्याजी कर्ज हे आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली त्यामुळे आता केवळ पंधराशे रुपये नाही आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे लखपती दिदी लखपती दिदी म्हणजे कोण जी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवते एका वर्षात नाही दरवर्षी एक, दर एक लाखापेक्षा जास्त पैसा कमावते मला सांगताना आनंद वाटतो आतापर्यंत पंचवीस लाख लखपती दिदी तयार केल्या अजून पंचवीस लाख या वर्षी तयार करणार आहोत एक कोटी माझ्या दिदींना माझ्या बहिणींना लखपती दिदी करण्याचं लक्ष हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या सक्षमीकरणाची सुरुवात आपल्याला या अभियानामध्ये करायची आहे माझी लाडकी बहीण ही पंधराशे रुपयावर जगणारी लाडकी बहीण नसेल तर ती उपजीविका त्या ठिकाणी निर्माण करून स्वतःला हे रोजगार देईल आणि अन्य माझ्या बहिणींना हे रोजगार देईल अशा प्रकारची व्यवस्था या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण उभी करणार आहोत आणि त्यासोबत समाजातला जो वंचित घटक आहे दलित शोषित आदिवासी आहे जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या ज्या आमच्या योजना आहेत त्या योजना ही या अभियानाचा अंतर्गत आपण सुरू करणार आहोत आणि यातला सातवा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक काय आहे तर तो घटक आहे लोकसहभाग प्रत्येक गोष्ट चळवळीने झाली पाहिजे चळवळ ही परिवर्तनाची जनक आहे आपण पाण्याची लोक चळवळ केली तर गावांनी आपलं गाव पाणीदार करून दाखवलं आपण गटशेतीची चळवळ केली तर अनेक गावाच्या गाव त्या ठिकाणी बदलून गेली आणि म्हणून लोक सहभागानं आपल्याला परिवर्तन हे घडवायचं आहे एक लक्षात ठेवा आपल्यामध्ये फूट पाडणारे अनेक आहेत पण फुटीने केवळ तूट होते एकजूट राहिलो तर सगळे लोकच समृद्ध होतात एकजुटीत समृद्धी आहे लोक सहभागात समृद्धी आहे आणि मग ती समृद्धी आणण्याचा प्रयत्न आपण करतोय आज अनेक गावांचं उदाहरण आपल्याला देता येईल धाराशिव जिल्ह्यातल्या ढोंगर गावने या ठिकाणी ज्वारी आणि भाजरी सारख्या घरडजांड्याची लागवड सुरू केली दुष्काळाने त्रस्त असलेल्या ले गावातल्या महिलांनी सामूहिक प्रयत्नात आपलं उत्पन्न तिप्पट केलं आणि एक नवीन मॉडेल त्या ठिकाणी तयार केलं धुळे जिल्ह्यातील रोहिणी गावचं उदाहरण आहे की ज्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये डिजिटल क्रांती तिथल्या आमच्या गावकऱ्यांनी केली आणि ई गव्हर्नन्स काम त्या ठिकाणी केलं आपल्या सात नवरी सारख्या नागपूर जिल्ह्यातल्या गावाने त्या ठिकाणी देशातलं पहिलं डिजिटल गाव तयार केलं आता तिथल्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये देखील डिजिटल इक्विपमेंट लागलेले आहेत आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याला त्याच्या मातीमध्ये काय आहे त्याने त्याच्यामध्ये काय टाकलं पाहिजे त्याच्या पिकावर येणार आहे का आपल्या घरात बसून आपल्या शेतीमध्ये किती पाणी दिलं पाहिजे याच संचलन तो माझा शेतकरी करतोय अशा प्रकारचं परिवर्तन घडत आहे तिथे महिलांनी स्वयंसहायता गटांनी नवीन

हनुमानजींना लंकेमध्ये जायला सांगितलं हनुमानजी म्हणाले एवढा मोठा समुद्र आहे मी लंकेमध्ये कस जाणार हनुमानजींना लक्षातच नव्हतं त्यांच्यामध्ये काय शक्ती आहे आणि मग त्यावेळी हनुमानजींना सांगितलं अरे हे बजरंगबली तू तो व्यक्ती आहे ज्यांनी बालपणी आणि सूर्याला शक्ती तुझ्या मध्ये आहे ती शक्ती तू विसरलाय आणि ही शक्ती सांगितल्या बरोबर त्यांनी हनुमान उडी घेतली थेट लंकेमध्ये गेले आणि लंकेला आग लावूनच परत आले ही हनुमानजीची शक्ती आपल्यापैकी प्रत्येकामध्ये या ठिकाणी आहे फक्त त्या शक्तीची आठवण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करून देतो सरकार तर मदतीला उभा आहे पण परिवर्तन तुम्ही घडवणार आहात सरकार तर तुमच्या पाठीची आहे पण परिवर्तनाची ताकद तुमच्या मनगटात आहे एकदा या ताकतीचा अवलंब करा या ताकतीचा आविष्कार दाखवा आणि मला विश्वास आहे या ग्राम समृद्धीच्या अभियानातन एक बदललेला सक्षम महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये तीन गरीब आदिवासी शेतकरी सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेला आपल्याला पाहायला मिळेल अशा प्रकारचा महाराष्ट्र घडवण्याकरता या अभियानाची सुरुवात आपण केली आहे देशाच्या इतिहासातलं हे पहिलं अभियान आहे की ज्या अभियानामध्ये पुरस्काराची राशी अडीचशे कोटी रुपये अडीचशे कोटी रुपयाचे केवळ पुरस्कार आम्ही या ठिकाणी देणार आहोत म्हणजे केवढं महत्वाचं अभियान आहे लक्षात ठेवा आणि म्हणून सर्व सरपंचांना या ठिकाणी मी आव्हान करतो सर्व ग्रामस्थांना आव्हान करतो लाडक्या बहिणींना गावकरी शेतकरी शेतमजूर सर्वांना आव्हान करतो आजपासन स्पर्धा सुरू झालेली आहे आता या स्पर्धेमध्ये कोणतं गाव बाजी मारणार याच्याकडे आमचं लक्ष आहे आता प्रत्येकाने छत्रपती शिवरायांच्या मावळ्यासारखं मैदानामध्ये उतरून ही लढाई आम्हीच जिंकणार अशा द्वेषानं पुढे यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र